सामाजिक कार्यकर्ते तसेच तरुण उद्योजक श्री अमोल भाऊ चौधरी दाऊशेठ यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमाचं आयोजन मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच गोशाळा येथे चारा वाटप तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाला आमदार शिरीषदादा चौधरी व सर्व मित्र परिवार उपस्थित राहणार आहेत. तसेच दाऊ भाऊंचा नेहमी सामाजिक कार्यक्रमात, उपक्रमात तसेच अनमोल सहकार्य सर्व कार्यक्रमामध्ये त्यांचं असतं. म्हणून आम्ही सर्व मित्र परिवाराने ठरवलं की भाऊंचा वाढदिवस अतिशय जोरात उत्साहात साजरा करायचा. नेहमी सामाजिक क्षेत्रात वेळोवेळी सर्व गरीब अबालवृद्धांना सदैव मदत करणारे आमचे जिवलग मित्र, मित्रासारखा भाऊ आणि भावासारखा मित्र अशा आज आमच्या भावाला वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसेच परमेश्वर असेच त्यांना मोठमोठे उद्योग उभे करून तरुणांना रोजगार उपलब्ध करतील अशीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या भावाला उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो.